पाच हजार रुपयाची कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. ज्या पैलवानाच्या कुस्त्या लावण्यात आलेल्या आहेत त्यांनी लवकर मैदानात यायचं आहे. या ठिकाणी जुने जाणते पैलवान, एकेकाळी ज्यांनी या कुस्तीमध्ये आपलं नाव कमावलेलं आहे असे सुप्रसिद्ध असे पैलवान या ठिकाणी उपस्थित राहत असतात. त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. चव्हाण बाबू शंकर लातूर, शिवाजी काळे सुगाव, सतीश साठे येळी, कमलाकर मुळे अंकोली, गोविंद जाधव अंकोली, दुर्गा धनगर लातूर, शेषराव हाशेगाववाडी, नवनाथ कांबळे बावलगाव, मुकुंद मुंजेवार नळेगाव, दिनकर फावडे उमरदरा, नरहरी मोटे गोंद्री, जितेंद्र पाटील नळेगाव, सत्यवान नागिमे सोनवती, त्र्यंबक हंकारले उमरगा, भाऊसाहेब लांडगे उमरगा, अंगद खाडप उमरगा, पंडित शिंदे उमरगा, शेषराव लांडगे उमरगा, वजीर शेख उमरगा, काका कुटवाडे सोनवती, राम मा माने भुसनी, बालाजी सूर्यवंशी केदारपूर, बंडू शिरूर वांजरवाडा, पंढरी सूर्यवंशी उमरगा, देवीदास चित्ते बाकली, धोंडीराम धुमाळ सेडोळ, श्रीमंत गोडगे किनी, शेख हलकी, मधुकर पाटील बोकनगाव, विनायक पाटील बोकनगाव, शिवाजी बोकनगाव, दिलीप सुतार बोकनगाव, बळवंत दातार बोकनगाव, विजयकुमार शिंदे अंबुलगा, निळकंठ काळे किनी, दिनकर धुमाळ येळे, दत्तू चव्हाण लोदगा, जीवन उजळंबे लोदगा, भरत मुकदम लोदगा, माधवराव पाटील सय्यद महबूब,
ए अंकुश, पलीकडून जावा तुम्ही.
सय्यद मकबूल आणि निलेश क्षीरसागर या दोघांमध्ये दीड हजार रुपयाची कुस्ती होत आहे. भरत मुकदम लोदगा, माधवराव पाटील गोंद्री, वसंत लंगर गोंद्री, गुलाब शेख, विठ्ठल मोठे गोंद्री, अनंत आंबे गोंद्री.